तर मित्रांनो, Jaro Instituteचा IPO जो आहे तो 23 सप्टेंबर ते 25 सप्टेंबरमध्ये ओपन झालेला आहे. तर काय कंपनी करते? कंपनी जी आहे ती IIT, IIM, Symbiosis सारख्या युनिव्हर्सिटीज बरोबर जे आहे ते टायअप आहे आणि ऑनलाईन एज्युकेशन जे आहे ते लोकांना तसेच प्रोफेशनल्सला उच्च शिक्षण व स्किलसाठी लागणारे योग्य शिक्षण देण्याचं काम जे आहे ही Jaro Institute तिथं करत असते. साध्या सोपे सांगायचं जर झालं तर विद्यार्थ्यांना, जे लोक प्रोफेशनल्स आहेत किंवा उद्योग व्यवसायात काम करत आहेत आणि त्यांना पुढचं एज्युकेशन घ्यायचं आहे, तर त्याकरता Jaro Institute हे त्यांच्यासाठी माध्यम आहे, जे की IIT, IIM बरोबर ते हे करू शकतात. कंपनी IPO का आणलाय? तर कंपनीला जो आहे तो मार्केटिंग आणि ब्रँडिंगचा खर्च भागवण्याकरता, याबरोबरच कर्ज फेडण्याकरता आणि सामान्य खर्च जो की विस्तारासाठी आपल्याला होताना दिसू शकतो. तर IPO काय मुख्य तपशील आहे? तर IPO जो आहे तो 23 सप्टेंबर ते 25 सप्टेंबर मध्ये ओपन असून याच्यासाठी किमान गुंतवणूक जी ती 16 शेअरची असून त्यामध्ये 14,240 रुपयांचा तुम्हाला तिथं एका लॉटसाठी तिथं खर्च लागणार आहे. किंमत पट्टा जो आहे तो 846 ते 890 रुपयांच्या आसपास असून टोटल इश्यू साईज ही 450 कोटीची असून त्यामध्ये काही पार्ट जो आहे तो फ्रेश इश्यूचा आहे आणि काही पार्ट जो आहे ऑफर फॉर सेलचा आहे. आणि ह्या पर्टिक्युलर Jaro Instituteच्या IPOची लिस्टिंग डेट जी आहे ती 30 सप्टेंबर आहे. तर गुंतवणूकदारांसाठी काय महत्वाच्या बाबी आहेत या कंपनीच्या बाबतीत, त्या सुद्धा लक्षात ठेवण्यासारख्या आहेत. तर त्यामध्ये एडटेक सेक्टरमध्ये भरपूर प्रचंड प्रमाणात ग्रोथ आपल्याला होताना दिसत आहे की ज्यामुळे लोक जे आहेत ते जास्तीत जास्त कोर्स आपल्याला घेताना दिसू शकतात आणि त्यामुळे कंपनीला फायदा आपल्याला होताना दिसू शकतो. दुसरा महत्वाचा मुद्दा तो म्हणजे IIT, IIM, Symbiosis सारख्या मोठ्या संस्थांबरोबर यांची भागीदारी असल्यामुळे यांच्या कोर्सेस विकण्यामध्ये जे आहे एक संधी तिथं दिसत आहे. आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा याकडे पण लक्षात ठेवण्यासारखा आहे की फायदेशीर बिझनेस मॉडेल आहे. कंपनीने चांगला आधीच नफा तिथं दाखवलेला आणि त्यामुळं हे एक वृद्धी होण्याची शक्यता जी ती आपल्याला होताना तिथं दिसू शकते. याबरोबरच ह्या IPO मध्ये काही जोखीम सुद्धा आहे, जसं की ॲडटेक सेक्टर्समध्ये जे भरपूर प्रचंड कॉम्पिटिशन आहे, जसं की सिम्पलीलर्न, अपग्रॅड, बायजूज अशा प्रकारचे प्रतिस्पर्धी जे ते बाजारामध्ये उपलब्ध आहे. भरपूर प्रचंड प्रमाणामध्ये ब्रँडिंगवरती किंवा मार्केटिंगवरती खर्च केला, परंतु त्यापासून त्यांना जर विद्यार्थी मिळाले नाही, त्यांच्यासाठी एनरोल करणारे लोक मिळाले नाही, तर त्यामुळं कंपनीचा जो रेव्हेन्यू जो तो आपल्याला कमी होताना दिसू शकतो. मग तुम्ही ह्या IPO ला अप्लाय करणार का? नक्की व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि हा व्हिडिओ जो आहे तो फक्त आणि फक्त एज्युकेशनल पर्पजच्या हिशोबाने आहे, याच्या माध्यमातून कुठलाही शिफारस तुमच्यासाठी केली गेली नाहीये. धन्यवाद.